बरोबर त्याचं म्हणणं, 5 वर्ष करार पाहिजे त्याचं मेंटेनन्स.
नमस्कार सर, मी महेंद्र देशमुख, तूर या पिकातील समस्या मांडण्यासाठी उभा आहे. तूर हे पीक खरं तर तूर असेल किंवा कडधान्य पिकं असतील, ही मातीचा पोत वाढवणारी पिकं आहेत आणि त्याच्यामधील समस्या जर म्हटलं तर धोरणात्मक समस्यांमध्ये शासकीय हमीभाव केंद्र जे आपण सुरू करतो ते क्रॉप हार्वेस्टिंग झाल्याच्या नंतर बऱ्याच उशिरा सुरू होतं, तोपर्यंत बराचसा माल शेतकरी विकतात. तर ज्यावेळी ते क्रॉप सुरू होतं, सुरुवात होते हंगामाची, त्याच वेळी त्यांना मंजुरी मिळावी हमीभाव केंद्रांना. म्हणजे त्याची सुरुवात ज्यावेळेस हार्वेस्टिंग होईल त्यावेळेस लगेच खरेदी सुरू होईल. त्याचबरोबर हंगाम संपेपर्यंत, म्हणजे जोपर्यंत माल शिल्लक आहे शेतकऱ्याकडे तोपर्यंत ते चालू राहावं, म्हणजे शेतकऱ्यांना ते विकता येईल. त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे हेक्टरी उत्पादकता असते सरासरी ती 17 क्विंटलच्या आसपास आहे आणि आज शेतकरी हा एकरी 20 क्विंटलपर्यंत गेलेला आहे. म्हणजे आज आम्ही मागच्या वर्षी 2023च्या पाणी फाउंडेशनचं प्रथम पारितोषिक जिंकले कुंभारगाव अॅग्रो या शेतकरी गटाने, तर 18.20 क्विंटल उत्पादन एका एकरातून काढलेलं आहे. म्हणजे शेतकरी उत्पादकता एवढी वाढवतोय आणि आपली सरासरी तीच जुनी आहे, त्यामुळं मग त्याला जो माल आहे तो तो तेवढाच विकता येतो जेवढा सरासरी तुम्ही तिथं धरलेली तेवढा. मग त्याचा राहिलेला माल त्यांनी कुठं विकायचा? तर ती सरासरी दुप्पट करून मिळावी ही एक माझी मागणी आहे. त्याचबरोबर उत्पादित माल जो आहे त्याची साठवणुकीची व्यवस्था व्हावी, त्यासाठी प्रत्येक तालुकानिहाय तर गोडाऊन वेअरहाऊसची गरज आहेच, पण 12,000 मेट्रिक टन कमीत कमी तिथं क्षमता असावी. त्याचबरोबर तालुक्यापासून गावं बरीच लांब असतात, तर तिथं जायचं म्हटलं तर खर्च शेतकऱ्यांचा वाढतो. तर त्या तालुक्यामध्ये मोठ्या गावांमध्ये पण काही अशी वेअरहाऊस उभा करता येतील का की जी शेतकऱ्यांना जवळ अंतरावरती ते सुविधा उपलब्ध करून देऊ शकतील. त्याचबरोबर जे आपण हमीभाव केंद्र करतोय त्याच्या व्यतिरिक्त जे हमीभाव ठरवलाय शासनाने, जे तुरीसाठी 7,500 वगैरे, तर त्या भावाने एक नंबर तूर सुद्धा व्यापारी विकत घेत नाहीत. तर त्याच्यावरती अंकुश कुणाचा असतो, त्याच्यावरती कुठला विभाग पाहतो? कारण त्यांचं म्हणणं काय की हा माल चांगला नाहीये, ग्रेड 2 आहे, ग्रेड 3 आहे, तर तुम्ही ठीक आहे कमी भावाने घ्या. पण जर आमचा माल ग्रेड 1 आहे तर तो हमी भावाने का घेतला जात नाही? तर त्याच्यावरती कोण नियंत्रण करतं? त्या गोष्टी मला मांडायच्यात. नेक्स्ट घ्या. हा सर, सॉरी, परत बॅक घ्या. सर, आयात निर्यात धोरणामध्ये सुस्पष्टता असावी, कारण बघा मागच्या वर्षी पूर्ण वर्षभर तुरीचा भाव 12,000 रुपये होता आणि जसं आमचं क्रॉप हार्वेस्टिंग झालं तसं तो भाव कोसळला, कारण त्यावेळेस नेमकी आयात झाली. आपण मागं मी आपलं एक स्टेटमेंट ऐकलं होतं की कांद्याला भाव मिळाला की कांदा सगळे शेतकरी लावत सुटतात आणि भाव पडतात, हे अगदी बरोबर स्टेटमेंट आहे. पण आता अशी परिस्थिती आहे की तुरीला भाव चांगला होता, तूर किती उत्पादित होणार हे आपल्याकडे सगळा डेटा असताना माल आयात केल्यामुळे तुरीचे भाव पडले, याला जबाबदार कोण? तर त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन असावं. आयात निर्यात धोरण जर स्पष्ट असेल तर आम्हालाही तूर विकायची का ठेवायची हे शेतकऱ्यांना कळेल. त्याचबरोबर यांत्रिकीकरणावरती भर देणं गरजेचं आहे. आता इथं सगळे आंबा, पेरू, बाकीचे फळबागाचे शेतकरी आहेत, आम्ही कोरडवाहू कमी पाण्यावर पिके घेणारे शेतकरी आहोत. तर जे यांत्रिकीकरण आहे ते छोट्या मशीन्ससाठी, म्हणजे आंतर मशागतीसाठी जे मशिनरी लागतात त्याचा अंतर्भाव जास्त असावा, म्हणजे की पॉवर टिलर असेल, कोळपणी यंत्र असेल, टोकन यंत्र असेल, हे छोट्या छोट्या मशीन्स आहेत, ह्याचा जास्तीत जास्त महाडीबीटीवरती त्याचे लॉटरीज निघावेत की जेणेकरून मजुरांची समस्या सुटायला मदत होईल आणि जास्तीत जास्त म्हणजे टोकन पासून ते हार्वेस्टिंग पर्यंत सर्व प्रक्रिया ही यंत्रणेच झाली पाहिजे, मजुरांचा प्रश्न सुटेल. हा एक माझा मुद्दा आहे. नेक्स्ट नेक्स्ट स्लाइड घ्या. हा, तर संशोधनात्मक मुद्द्यामध्ये मला जे काही तुरीमध्ये मर रोग येतो तो कशामुळे येतो, जसं घोडमाशी आहे, फायटोप्थेरा आहे, हुमणी आहे, का फिजो सामरिया, असे काही काही जे कारण आहेत त्याच्यामुळे तो मर रोग येतो. तर शेतकऱ्यांना हे कळत नाही की हा मर रोग कशामुळे आलाय. तर त्याच्यामध्ये शास्त्रज्ञाकडून त्याच्यावरती काम होऊन त्यांना ते ज्ञान दिलं गेलं पाहिजे की हा ओळखायचा कसा, त्याच्या उपाययोजना काय करायची. तर ह्याचा प्रसार म्हणजे याचं ज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शेतीशाळा हा बांधावरती व्हायला पाहिजेत, हे एक माझं म्हणणं आहे. त्याचबरोबर वांज रोगाची तीच प्रती आहे. झाड मरतं तर ते कशामुळं, म्हणजे कोळीवर्गीय कीटक असतील किंवा आपण जे शेंडा खोडतो तुरीचा, त्यावेळी ते जर एखादं मररोगाचं झाड असेल आणि तो शेंडा खोडून आपण पुढचं झाड खोडलं तर तो मररोग पुढे ट्रान्सफर होतो. तर ह्या गोष्टी शेतकऱ्यांना याचं ज्ञान नाहीये, ते ज्ञान पण शेतकऱ्यांना मिळावं. त्याचबरोबर आपण बीजक्रिया घटक जेव्हा शेंडा 45 दिवसांनी खोडला पाहिजे. बऱ्याच शेतकऱ्यांमध्ये आता असं आहे की 3-3 वेळा शेंडा खोडण्याची शिफारस असते, तर काय गरज नाहीये. आमच्या पण प्रयोगातून आणि शास्त्रज्ञांच्या प्रयोगातून हे सिद्ध झाले की 45 दिवसात एकच वेळा जर शेंडा खोडला तरी उत्पादन तेवढंच मिळतं आणि तो 3 वेळा खोडला तरी तेवढंच मिळतं. तर तेही विनाकारण जास्त काम शेतकरी करतात. त्याचबरोबर बीज प्रक्रिया करणं हे अत्यंत आवश्यक आहे, परंतु आता इतकं म्हणजे कीटकांचं आक्रमण झालंय रासायनिकमुळं, तर फक्त जैविक बीज प्रक्रिया करून म्हणजे फक्त ट्रायकोडर्मा किंवा अशा बीजक्रिया करून ते नियंत्रणात येत नाही, तर त्यासाठी चांगले प्रभावी कीटकनाशक व प्रभावी बुरशीनाशक संयुक्तरित्या उपलब्ध करून त्याची बीजक्रिया करावी, असे त्याचं ज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावं ही माझी मागणी आहे. त्याच नेक्स्ट घ्या. धन्यवाद सर, thank you.
धन्यवाद. नेक्स्ट.
यानंतर कांदा पिकासाठी एक रवी चव्हाण.